5 वर्षीय बालिकेचं अपहरणाचा प्रयत्न आणि तिचा विनयभंग चा प्रयत्न झाल्याबद्दल आपल्याकडं गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये जी काही अल्पवयीन दोन मुलं आहेत ती देखील आपण तत्काळ त्याच दिवशी ताब्यात घेतली होती. त्यातला एक अल्पवयीन मुलगा ज्यांनी त्या लहान मुलगीला 5 वर्षाच्या पीडितेला उचलून घेतलं होतं, तर ते दोन्ही मुलं सध्या जळगाव येथे बालसुधारगृहामध्ये माननीय न्यायालयाच्या आदेशान्वये भरती केलेली आहेत. आणि त्या मुलाची आई जी आहे ती मोलमजुरी करून स्वतःची उपजीविका चालवते. त्याचे वडील वारलेले आहेत. ती स्वतःच अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत जगते. असा कुठलाही प्रकार नाही की तिला म्हणजे लहान बालिकांचं अपहरण करून विकणे किंवा तसा प्रयत्न करणे असला कुठलाही प्रकार मुक्ताईनगरमध्ये नाही. ती दोन मुलं जी आहेत त्यांना सुधारण्याची, त्यांना समुपदेशनाची आवश्यकता आहे. त्याच्यामुळं आपण त्यांना बालसुधारगृहात माननीय न्यायालयाच्या आदेशाने ठेवलेलं आहे. ज्या काही अफवा असतील लहान मुलांचं अपहरण वगैरे काही होतंय तर ह्या पूर्णतः अफवा आहेत. नागरिकांनी कृपया या अफवांना बळी पडू नये. विनाकारण घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही.
एका 6 वर्षांच्या मुलीच्या अपहरणाचा प्रयत्न नागरिकांच्या सतर्कतेमुळे फसला आहे. ही घटना 18 मे 2025 रोजी रात्री 8.15 वाजता घडली. घटनेचा तपशील: योगेश दिनेश बेलदार, रा. जिजाऊ नगर, मुक्ताईनगर यांच्या 6 वर्षांच्या मुलीला दियाला दोन अल्पवयीन मुलांनी घरासमोरून पळवण्याचा प्रयत्न केला. दियाच्या मोठ्या बहिणीचा आवाज ऐकून योगेश बेलदार यांनी घराबाहेर धाव घेतली असता दोन मुलांपैकी एक जण दियाला उचलून घेऊन जाताना दिसला. योगेश बेलदार यांच्या हाकेला प्रतिसाद देत नागरिकांनी तात्काळ पाठलाग करून रमेश सीताराम शिंदे वय 16 आणि शुभम माणिकराव बाबर वय 12 या दोन्ही आरोपींना पकडले. हे दोघेही श्रीरामनगर, भिलवाडा, मुक्ताईनगरचे रहिवासी आहेत. त्यांच्यावर लैंगिक छळाच्या उद्देशाने अपहरणाचा प्रयत्न केल्याचा संशय आहे. पोलिसांची कारवाई आणि आवाहन. मुक्ताईनगर पोलिसांनी तात्काळ या प्रकरणी तक्रार दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. दोन्ही आरोपी अल्पवयीन असल्यामुळे त्यांना जळगाव येथील बालसुधारगृहात पाठवण्यात आले आहे. मुक्ताईनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नागेश मोहिते यांनी नागरिकांना महत्त्वाचा इशारा दिला आहे. या घटनेनंतर समाजमाध्यमांवर आणि परिसरात लहान मुले पळवणारे रॅकेट सक्रिय आहे अशा अफवा पसरत आहेत. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन त्यांनी केले आहे. कोणतीही संशयास्पद गोष्ट आढळल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे. नागरिकांसाठी महत्त्वाचा संदेश. ही घटना पालकांसाठी आणि समाजासाठी गंभीर इशारा आहे. लहान मुलांना घराबाहेर एकटे सोडू नये. पालकांनी आपल्या मुलांच्या सुरक्षिततेबाबत अधिक सतर्क राहावे. तसेच समाजात अशा घटना रोखण्यासाठी नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे आणि कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना कळवावे. अफवांवर विश्वास न ठेवता सत्याची खात्री करून घेणे महत्त्वाचे आहे.